युनिटी इन्फ्रास्ट्रक्चर द्वारा कौशल्या हिल्स येथे खुले प्लॉट व बंगले विक्रीची योजना सुरू. नयनरम्य ठिकाण, मुबलक पाणी, निसर्गरम्य वातावरण, मजबूत रस्ते यासह खुले प्लॉट व बंगल्याची योजना. शासन मान्य लेआउट, प्रथमच प्लॉट घेण्याकरिता 70% कर्ज उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँकाद्वारे मान्यता प्राप्त प्रकल्प. कौशल्या हिल्स, फार्मसी कॉलेजच्या मागे, Digras. संपर्क प्रशांत मोदानी, मोबाईल नंबर 9422866311. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. पुसद येथील युवकाकडून एक पिस्टल व दोन काडतूस जप्त. वसंतनगर पोलिसांची आरोपीवर कारवाई. पुसद येथील वाशिम रोडवरील पेट्रोल पंपासमोर देव दिलीप श्रीरामे, वय 20 वर्ष, राहणार छत्रपती शिवाजी महाराज वार्ड, पुसद हा पिस्टल घेऊन उभा असल्याचे वसंतनगर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक योगेश जाधव व त्यांच्या टीमला गुप्त माहिती मिळताच घटनास्थळ गाठून पोलिसांनी अंगझडती घेतली असता देव श्रीरामे याच्याकडून एक देशी पिस्टल व दोन काडतूस आढळून आले. शांतता व सुव्यवस्था भंग करण्याच्या उद्देशाने तसेच काही घातपात करण्याच्या उद्देशाने पिस्टल बाळगणाऱ्या देव श्रीरामे याच्या विरुद्ध पोलिसांनी विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. सदरची कारवाई कुमार चिंता, पोलीस अधीक्षक यवतमाळ, पियुष जगताप, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ, हर्षवर्धन बीजे, उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद यांच्या मार्गदर्शनाखाली सतीश जाधव, पोलीस निरीक्षक वसंतनगर, पोलीस उपनिरीक्षक योगेश जाधव, हेड कॉन्स्टेबल अशोक चव्हाण, मुन्ना आडे, सतीश शिंदे व संजय पवार यांनी केली. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.